आपल्या गुरुवर काय बाळगणं असलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे. दुसरं काही करू नका, काही होत नाही. असं का म्हणावं लागलं? आताच्या मुलांना ते थोडं का आपला अधिकार नाही, पण ओघाने सांगता आलं पाहिजे की कमीत कमी थोडे नियम पाळावे जरी म्हणशील योग्य व्हावे. किंवा आपण सहज बोलतो ना की आपण जर जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्य सांभाळावी, म्हणून गुरुमाऊलींनी जे पथ्य सांगितलंय, ज्या ठिकाणी कीर्तन करशील त्या ठिकाणी जेवू नको. कारण ही जी आहे ना नाही पाळाय, ही जी पाठ सर्वत्र आपल्याला करायचं नाही, जेवढे शक्य आहे तेवढं करायला काय हरकत नाही. कमीत कमी नापास होण्यापेक्षा पास तरी होऊया ना, बरोबर ना. म्हणून जास्त काही न म्हणता एक गुरुतत्व अनन्य साधारण बाप्पा हो. म्हणून या ठिकाणी आज सहज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला काय कल्पना नव्हती, मी शाळेतून कसा कसा आलोय, अखंड भिजलेला आहे, काही चिंता करू नका तुम्ही, कारण ती इको गाडी नेली होती आणि नेमकी आज ती बाईक नेली होती आणि पूर्ण भिजलेला आहे. तसं काय नाही, पण काय असतं.